नमस्कार. डॉक्टर सी ग देसाई यांच्या श्री देवी दर्शन या पुस्तकात त्यांनी देवी अथर्वशीर्षाचा मराठी अनुवाद दिलेला आहे. त्याचं वाचन आज आपण करणार आहोत. देवी अथर्वशीर्षाचा मराठी अनुवाद. एकदा सगळे देव देवीजवळ गेले. त्यांनी तिला विचारले, हे महादेवी, तू तत्वतः कोण आहेस? देवी म्हणाली, मी ब्रह्मस्वरूप आहे. माझ्याच पासून सत असत जग निर्माण झालं आहे. मी जगातील सर्व गोष्टी एका दृष्टीने आहे आणि दुसऱ्या दृष्टीने नाही. विद्या मीच, अविद्या मीच, आनंद मीच, अनानंद मीच, विज्ञान मीच, अविज्ञानही मीच, पंचीकृत मी आणि अपंचीकृतही मीच. मी प्रकृती आहे तशी त्याहून भिन्नही आहे. जगातील निसर्गचक्राची प्रेरणा मीच आहे. ब्रह्मा, विष्णू आणि शिवाची धारणा मीच आहे. खरे माझे स्थान आत्मस्वरूपाला धारण करणाऱ्या बुद्धिवृत्तीत आहे. यानंतर देवानी देवीला नमस्कार केला आणि तिची स्तुती गायली. त्या स्तुतीवरून देवीची माहिती मिळते ती अशी आहे. देवी मोठमोठ्यांना कर्तव्य प्रवृत्त करते. तिचा रंग अग्नीसारखा असून ती ज्ञानाने झगमगते. प्राणरूप देवीने प्रकाशमान वैखरी निर्माण केली. ती वैखरी अनेक प्राणी बोलतात. ती वाघरूपिणी देवी कामधेनू तुल्य असून आनंद आणि अन्न देणारी आहे. ती कालनाशिनी, देवस्तुता विष्णुशक्ती, स्कंदमाता शिवशक्ती, सरस्वती म्हणजे ब्रह्मशक्ती, देवमाता अदिती आणि दक्षकन्या सती पापनाशिनी आणि कल्याणकारिणी आहे. देवी गायत्रीचा अर्थ असा आहे, आम्ही महालक्ष्मीला ओळखतो, त्या सर्व शक्ती रूपिणीचे ध्यान करतो. ती देवी ज्ञान ध्यानादी विषयात आम्हाला प्रवृत्त करो, प्रेरणा देवो. दक्षाची कन्या अदिती प्रसूत होऊन तिच्यापासून अमर आणि कल्याणमय देव निर्माण झाले. या अथर्व शीर्षाच्या चौदाव्या श्लोकात देवी मंत्राचे सांकेतिक तांत्रिक रूपात वर्णन आहे. कामाचे बीजाक्षर क, योनीचे ए, कमलेचे ई, वज्रपाणी इंद्राचे ल, गुहेचे ह्रीम ह, सवर्ण मातरिश्व वायूचे क, अभ्राचे ह, इंद्राचे ल आणि पुन्हा गुहा म्हणजे ह्रीम. सकल वर्ण माया आणि ह्रीम ही सर्वात्मका जगन्मातेची मूलविद्या आहे. हा मंत्रांचा मुकुटमणी आहे आणि मंत्रशास्त्रात पंचदशी आदी श्रीविद्या या नावाने प्रसिद्ध आहे. याचे सहा प्रकारचे अर्थ आहेत. भावार्थ, वाच्यार्थ, संप्रदायार्थ, लौकिकार्थ, रहस्यार्थ आणि तत्वार्थ. नित्या षोडशिकार्णव ग्रंथात हे सर्व दिलेले आहेत.
वरिवस्या रहस्यादी ग्रंथातही याचे अनेक अर्थ दिलेले आहेत. शिवशक्ती अभेदरूप, ब्रह्म विष्णू शिवात्मक, सरस्वती लक्ष्मी गौरी रूप, अशुद्ध मिश्र शुद्ध उपासनात्मक, समरसीभूत शिवशक्त्यात्मक, ब्रह्मस्वरूपाचे निर्विकल्प ज्ञानदात्री
सर्वतत्त्वात्मिका महात्रिपुरसुंदरीचे वर्णन.
चौदाव्या श्लोकात आहे. त्याचा भावार्थ असा, देवी ही परमात्म्याची शक्ती असून विश्वमोहिनी आहे. तिच्या हातात पाश, अंकुश, धनुष्य आणि बाण असतात. देवीच जगातील आणि स्वर्गातील निखिल प्राणीमात्र आहे. अठराव्या श्लोकापासून विसाव्या श्लोकापर्यंत देवीच्या नवार्णव म्हणजे नऊ अक्षरी मंत्रांचं वर्णन आहे. ते तांत्रिक पद्धतीने आहे. त्याआधी देवी बीजाची माहिती श्लोक अठरा मध्ये दिलेली आहे. वियद म्हणजे आकाश, त्याचं अक्षर ह, तसेच इकाराने युक्त आणि वितिहोत्र म्हणजे अग्नी, त्याचे अक्षर र आणि अर्धचंद्र यांनी अलंकृत असा तो देवीचा बीजमंत्र, अर्थातच ह अधिक र अधिक इ अधिक म म्हणजेच ह्रीम. याचे ध्यान करणाऱ्या यतींचं चित्त शुद्ध होते. ते निरतिशय आनंदाने पूर्ण होऊन ज्ञानाचे सागर होतात. हा मंत्र देवीचा प्रणव मानला जातो. थोडक्यात याचा अर्थ इच्छा, ज्ञान, क्रियांचा आधार, अद्वैत, अखंड, सच्चिदानंद, समरसीभूत, शिवशक्ती स्फुरण असा आहे. त्याप्रमाणे वाणीचे अक्षर ऐम, मायेचे ह्रीम, ब्रह्मकामाचे क्लीम, चा हे अक्षर सूर्याचे, म अवामश्रोत्र म्हणजे उजव्या कानाबद्दल, उ आणि बिंदू अनुस्वाराने युक्त मुम, ट वर्गातील तिसरे अक्षर ड, नारायण म्हणजे आ स्वरयुक्त डा, वायू म्हणजे य, अधर म्हणजे ऐ ने युक्त अर्थात यै आणि त्यापुढे विच्चे असे शब्द हा नवार्णव मंत्र तयार होतो. तो म्हणजे ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. हा नवाक्षरी देवी मंत्र नाशिकचे सुप्रसिद्ध साधक श्री क्षीरसागर यांना या मंत्रानेच सिद्धी प्राप्त झाली असे ते स्वतःच सांगत होते असे स्मरते. हे अथर्वशीर्ष म्हणताना देवीचे कोणते रूप डोळ्यांपुढे ठेवावं किंवा मनाने चिंतावं याचं उत्तर एकविसाव्या श्लोकात आहे. नेहमी हृदयकमलात राहणाऱ्या, प्रातःकालच्या सूर्याप्रमाणे तेज असलेल्या, पाश, अंकुश, वरद आणि अभयमुद्रा हातात धारण करणाऱ्या, मनोहर रूप असलेल्या, तीन डोळे असलेल्या, रक्तवस्त्र म्हणजे तांबड्या रंगाचा शालू नेसलेल्या आणि कामधेनूप्रमाणे भक्तांचे मनोरथ पूर्ण करणाऱ्या देवीला मी भजतो. महाभीती दूर करणाऱ्या, महासंकट घालवणाऱ्या, महाकरुणेची साक्षात मूर्ती अशा त्या महादेवीला नमस्कार असो. या प्रार्थनेनंतर अज्ञेया, अनंता, अलक्षा, अजा, एका, आणि नैका या देवीच्या विशेषणांची सुंदर व्युत्पत्ती दिलेली आहे. ब्रह्मादी देवांनाही जिचे स्वरूप कळले नाही ती अज्ञेया, जिचा शेवट सापडत नाही ती अनंता, जिचे लक्ष उपलक्षित होत नाही ती अलक्ष्या, जिचा जन्म माहीत नाही ती अजा, एकच सर्व ठिकाणी आहे म्हणून एका, तर एक असली तरी विश्वरूपाने प्रकट होते म्हणून नैका, देवतेच्या सर्व मंत्रात, बीजमंत्रात, मूलाक्षर मंत्रात राहणारी, शब्दात ज्ञान म्हणजे अर्थरूपाने असलेली, ज्ञानात चिन्मयातीत अशी, शून्या शून्य साक्षिणी आणि जिच्याहून अधिक श्रेष्ठ असे दुसरे काही नाही अशी ती देवी दुर्गा या नावाने प्रसिद्ध आहे. या दुर्विद्येय दुराचारनाशक आणि दुर्ग म्हणजे भयंकर अशा संसार सागरातून तारून नेणाऱ्या त्या दुर्गा देवीला प्रणाम असो. शेवटी फलश्रुती म्हणजे हे देवीचे अथर्वशीर्ष वाचल्याने काय फायदा होतो ते सांगितलेले आहे.
पंचायतन देवतातील प्रत्येक देवाचे अथर्वशीर्ष आहे.
तेव्हा देवी अथर्वशीर्ष म्हणणाऱ्याला ती पाचही अथर्वशीर्ष म्हटल्याचं पुण्य लाभतं. हे अथर्वशीर्ष न समजून घेता त्याचे ज्ञान नसताना जर कोणी देवी प्रतिमा स्थापन केली तर शेकडो लाख वेळा जरी जप केला तरी पूजेचं फळ मिळत नाही. या अथर्वशीर्षाचे मनोवांछित साध्य करण्याकरता पुरश्चरण म्हणजे एकशे आठ वेळा जप विधिपूर्वक करावा. दहा वेळा हे वाचले तरी पापमुक्ती होऊन महादेवीच्या कृपेने संकटमुक्ती मिळते. संध्याकाळी म्हटले की दिवसभर केलेल्या पापांचे विमोचन होते. तर प्रातःकाळी पठण केल्याने रात्री पातकांचा संहार होतो. दोन्ही वेळा म्हटले तर साधक निष्पाप होतो. देवीच्या नवीन बसवलेल्या मूर्तीजवळ जप करून देवता सान्निध्याची प्राप्ती होते. तर प्राणप्रतिष्ठेच्या वेळी जप केल्याने जपकर्त्याचे प्राणही सुप्रतिष्ठित होतात. भौमाश्विनी म्हणजे अमृतसिद्धी योगावर महादेवीच्या सन्निध जप केला तर महामृत्यूवर जय मिळतो. असे ज्ञान म्हणजे अविद्यानाशिनी ब्रह्मविद्या आहे. देवी अथर्वशीर्षाचा मराठी अनुवाद येथे संपूर्ण होत आहे.